बातमी आहे नाशिक शहरातून. NDCA क्लबचे खेळाडू व कोच यांनी नाशिक येथील गोल्फ क्लब मैदान येथे महेंद्रसिंग धोनी यांचा 43वा वाढदिवस मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला. यावेळी टीमच्या कुमारी ओजस्वी किशोर देवरे व खेळाडूंनी केक कापून याचा आनंद साजरा केला. यासाठी coach Shri Avinash Pathade sir, Shri Ratilal sir, Shri Mangesh Shirsat sir यांचे खेळाडूंना मार्गदर्शन लाभले. यावेळी क्रिकेटचे प्लेयर ओजस्वी देवरे, धनश्री ठाकरे, श्रावणी काळे, तनुश्री, अनुष्का, निलेश सोनवणे, आदित्य रेवजे, आयुष नागरे, स्वराज शेजवळ, यश पिंगळे यांनी अष्टपैलू MS Dhoni यांचा वाढदिवस केक कापून ग्राउंडवर साजरा केला. त्यानंतर क्रिकेटच्या मॅच घेण्यात आल्या.
धोनीला चेंज करा. अरे, हॅपी बर्थडे नाही, चेअरअप करा. केक कापायचा अजून. ये माही, माही. इकडे कॅमेरा आहे, कॅमेरा आहे.
माही, माही, माही.
करा माही, माही.
ऐका ऐका, मी काय बोलतो, मी बोलतो we love, तुम्ही म्हणायचं माही. ठीक आहे? We love Mahi, we love Mahi, we love Mahi, we love Mahi.
परत एकदा.
ये.
चला.
चला, केक कटिंग करा आता.
कापा. सगळ्यांनी पकडा, वाटलं तर हळूहळू पकडा.
कसं काय पकडणार नाही?
तिच्या तिच्या सगळे मागे जा. सर, तुम्ही तिथे उभे राहा ना.
घे ग, चल, ओजस्वी तूच घे.
तुम्ही हाताला हात लावा.
चला.
चला, सगळ्यांनी सगळ्यांनी बोलायचंय.
सगळ्यांनी कट करा.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Mahi, happy birthday to you.
तर आता तू तिला, ती तिला. नाही नाही, तुम्ही तुम्ही तुम्ही, अरे तुम्ही तुम्ही शूटिंग मध्ये तुम्ही हे सगळे पहिले ती तिला घे पहिले, हा ती तिला पहिले, नंतर त्या दोघी दिदी आहे.
हा.
या या तुम्ही या पुढे आता.
अरे एवढं एवढंच घे. एक काम कर, तूच त्याच्यातून थोडस काढून दे मग.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.